संत गाडगेबाबांचा संदेश: भुकेलेल्यांना अन्न द्या, तहानलेल्यांना पाणी द्या, उघड्या नागड्यांना वस्त्र द्या, गरीब मुलामुलींना शिक्षण द्या, बेघरांना आसरा द्या, अंध, दिव्यांग, पंगू, रोग्यांना औषधोपचार करा, बेकारांना रोजगार द्या, पशुपक्षी मुक्या प्राण्यांना अभय द्या, गरीब तरुण तरुणींचे लग्न लावून द्या, दुःखी व निराशांना हिंमत द्या. हाच आजचा रोकडा धर्म आहे, असे श्री संत गाडगेबाबा म्हणतात. म्हणून मित्र हो, मला म्हणावंसं वाटतं, गोपाला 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 देवकी नंदन गोपाला, गोपाला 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 देवकी नंदन गोपाला गोपाला गोपाला. आपण या अशा थोर विभूतीला, कर्मयोगी राष्ट्रसंत गाडगे महाराजांना विनम्र अभिवादन करूया आणि थांबूया. जय गाडगे महाराज.